शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ओंकार सावंत AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज अत्यंत महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे Nano D A P आणि D A P. मग शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की आत्ता जो नवीन Nano D A P आला आहे तो वापरला पाहिजे का आपला जुना जो अठरा सेहेचाळीस D A P येत होता तो वापरला पाहिजे? तर याच्यावरती बरेच मतभेद आहेत, प्रत्येकाचं मत वेगळे वेगळे आहेत. तर आता याच्यावरती आपण सविस्तर बोलू. आता पहिली गोष्ट जर बघायला गेलं तर अठरा सेहेचाळीस जर बघायला गेलं, जे आपण पारंपरिक किंवा पहिल्यापासून जे आपण थोडक्यात वापरत आलोय अठरा सेहेचाळीस किंवा त्याला आपण D A P म्हणतो, डायअमोनियम फॉस्फेट. तर याच्यामध्ये तुम्ही आता जर बघायला गेलं तर त्या ठिकाणी अठरा टक्के नत्र असतं, सेहेचाळीस टक्के स्फुरद असतं आणि पालाश त्या ठिकाणी झिरो टक्के असतो, म्हणून त्याला आपण अठरा सेहेचाळीस म्हणतो. म्हणजे समजा तुम्ही जर दोन पोती म्हणजे शंभर किलो जर तुम्ही D A P जर टाकत असाल तर त्याच्यातून अठरा किलो जो आहे तो नत्र मिळत असतो आणि सेहेचाळीस किलो जो आहे तो त्या ठिकाणी स्फुरद मिळत असतो, असं त्याचं प्रमाण आहे. मग आत्ताच्या नवीन काळामध्ये सरकारनं काय केलं, जी आपली Indian farmer fertiliser cooperative cooperative आहे त्याला आपण इफको नावाने म्हणतो, तर यांनी एक त्या ठिकाणी Nano D A P काढला की शेतकऱ्यांचा त्रास कमी होण्यासाठी किंवा जे तुम्ही एक पोतं वापरताय त्याच्याऐवजी आमची एक लिटरची तुम्ही बॉटल वापरा, त्याच्यामध्ये तुम्ही फवारणी घ्या किंवा बीज प्रक्रिया करा, तुम्हाला त्याच्यातून रिझल्ट मिळतील, असं त्यांनी त्या ठिकाणी Nano D A P काढला. आता बघायला गेलं तर Nano D A P जर तुम्ही त्या ठिकाणी बघायला गेला तर Nano D A P मध्ये जर नत्र बघायला गेलं तर फक्त आठ टक्के नत्र आहे आणि सोळा टक्के स्फुरद आहे. म्हणजे जो आपला D A P आहे त्याच्यापेक्षा पण कमी प्रमाणात त्या ठिकाणी नत्र आहे आणि स्फुरद ही फार कमी प्रमाणात म्हणजे तीन पट कमी आहे त्या Nano D A P मध्ये. तर यांनी काय सांगितलं तर जेव्हा तुम्ही पिकावरती फवारणी घेचाल तेव्हा जे पिकाची जी पर्णरंध्रे आहे त्याला आपण त्या ठिकाणी पर्णरंध्रावरती जर फवारणी केली तर हे नॅनो पार्टिकल असल्यामुळे म्हणजे शंभर नॅनोमीटरपेक्षा लहान त्या ठिकाणी त्याच्यामध्ये पार्टिकल असल्यामुळे ते पिकाला लगेच लागू होईल असं कंपनीनं सांगितलं. अजून काय कंपनी म्हणली तर कंपनी म्हणली तुम्ही जर Nano D A P जर बीज प्रक्रिया केली तर उगवताना जे बियाणं आहे ते चांगल्या रीतीने उगवेल, मुळांची वाढ होईल आणि त्याला त्या ठिकाणी नत्र किंवा स्फुरदचा जो साठा आहे तो ठिका त्या ठिकाणी भरून निघण्यास मदत होईल, असं त्या ठिकाणी कोणी सांगितलं, कंपनीने सांगितलं. पण आता बघायला गेलं तर अजून कंपनी काय म्हणली, तुम्ही जर आमचा हा प्रोडक्ट वापरला तर त्या ठिकाणी तुम्हाला उत्पादन वाढेल तुमचं, किंवा जो केमिकलचा जो केमिकल आपण जास्त वापरतो कमी येईल किंवा जे आपलं शेतकरी आहे त्यांचं त्या ठिकाणी उत्पादन वाढेल, असं कंपनीनं सांगितलं. पण बघायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांनी वापरलंय तर त्यांना म्हणावे असे रिझल्ट त्याचे आले नाहीत. असे बरेच शेतकरी आहेत की त्यांनी वापरले पण त्यांना रिझल्ट आले नाही. आता कंपनीचं रिकमेंडेशन काय आहे किंवा कंपनी काय सांगते, एका लिटर पाण्याला चार ते त्या ठिकाणी पाच मिली एका लिटर पाण्यासाठी वापरा तुम्ही.
म्हणजे समजा जर तुम्ही एक पंधरा लिटरच्या पंपाला बघितलं तर त्या ठिकाणी पन्नास ते साठ मिली त्या ठिकाणी वापरा म्हणली. शेतकऱ्यांना ते वापरून बघितलं, फवारणी करून बघितली तर त्यांना म्हणावे असे रिझल्ट आले नाहीत किंवा रिझल्ट त्या ठिकाणी दिसले नाहीत. मग त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी काय केलं, समजा पन्नास मिली टाकतोय आपण तर शेतकऱ्यांनी सत्तर मिली टाकून बघितले, त्याचेही रिझल्ट आले नाहीत. शेतकऱ्यांनी शंभर मिली वापरलं. मग समजा जर तुम्ही जास्त प्रमाण वापरताय त्याचे साईड इफेक्ट तर झाले पाहिजेत, एकतर पानं जर आली पाहिजेत किंवा काहीतरी असं झालं पाहिजे, तर तेही त्या ठिकाणी झालं नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा बऱ्यापैकी त्याच्यावरचा विश्वास उडला. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की मग नॅनो डीएपी वापरायचा का नाही. तर मग आता बघायला गेलं तर बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरला असेल किंवा कोणी वापरला असेल, पण ज्यांनी वापरलाय त्यांच्याकडून तर रिझल्ट आले नाहीत. म्हणजे पन्नास टक्के शेतकरी सांगतात की रिझल्ट आले नाहीत, पन्नास टक्के शेतकरी म्हणतात रिझल्ट आले. मग आता ज्या त्या कंडिशनवर अवलंबून असेल किंवा त्या पिकाच्या याच्यावरती असेल. मग जर मग नॅनो डीएपी नक्की वापरावा का, तर नॅनो डीएपी जर वापरायला गेलं तर त्या ठिकाणी त्याच्यात नत्राचं प्रमाणही त्या ठिकाणी कमी आहे किंवा जे स्फुरद आहे त्याचंही प्रमाण कमी आहे. मग जर आपला नॉर्मल जर आपण डीएपी वापरतो, जर वापरला आपण तर त्या ठिकाणी फायदेशीर ठरेल. आता आपण समजा कोणतंही पीक लावत असताना, समजा ऊसासारखं पीक असेल किंवा जी नगदी पीक आहेत ते पिकं लावत असताना किंवा मकेसारखं पीक असेल किंवा अन्य जे फळझाड आहे त्यांची त्या ठिकाणी लागवड करत असताना आपण काय करत असतो तर बेसल डोस टाकत असतो. मग त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा डीएपी म्हणजेच अठराशे चाळीस टाकत असतोय, तर मग तेही टाकतोय. मग कंपनी अजून काय सांगते तर बीज प्रक्रिया करा, तर तो शेतकऱ्यांना खर्च परवडण्याजोगा नाही. म्हणजे बेसल डोसही टाका, नंतर बीज प्रक्रियेला सुद्धा वापरा आणि नंतर फवारण्या सुद्धा घ्या त्याच्या, तर ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांना परवडणार नाही. त्याच्यामुळे मग डीएपी नक्की वापरायचा का नाही, तर आता प्रत्येक शेतकऱ्याने त्या ठिकाणी थोडं शिकलं पाहिजे किंवा बघितलं पाहिजे. पण ज्यांनी बऱ्यापैकी वापरले त्यांना एक सत्तर ते साठ टक्के शेतकरी असे असे आहेत की त्यांनी डीएपी वापरून सुद्धा त्यांना नॅनो डीएपी वापरून सुद्धा त्यांना त्या ठिकाणी रिझल्ट आलेले नाहीत. तर असं त्या ठिकाणी त्याचं होतं. आणि बघायला गेलं तर युरियाच्या नॅनो युरिया आहे तो डीएपीच्या आधी त्यांनी काढला होता इफको कंपनीने, त्याचीही तशीच अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. आणि मग बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना असं केलं की की तुम्ही समजा पोती घेताय, समजा एम ओ पी असेल किंवा डीएपी जर तुम्ही घेताय पोतं, तर त्या पोत्यासोबत तुम्हाला त्या ठिकाणी डीएपीची जी अठराशे नॅनो डीएपीची जी बाटली आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी त्यांनी घ्यायला लावली, कारण तिची खप होण्यासाठी असं केलं. तर काही ठिकाणी मग शासनामार्फत काय करण्यात आलं तर शेतकरी खरेदी करत नसल्यामुळे नॅनो डीएपी मग शासनामार्फत काही ठिकाणी त्या मोफत वाटण्यात आल्या. तर असंही त्याचं झालं बऱ्यापैकी आणि ते काय इतकं बरोबर चाललं नाही आणि ते फवारणीतून माध्यमातून असल्यामुळे त्याच्यामुळं रेग्युलर डीएपी वापरलेला माझ्या म्हणण्यानुसार तर चांगला आहे. तुम्हाला जर समजा फवारणीच घ्यायची असेल फॉस्फरसयुक्त खताची तर त्या ठिकाणी तुम्हाला बारा एकसष्ट सारखा त्या ठिकाणी पर्याय आहे किंवा झिरो वीस झिरो साठ वीस सारखं खत आहे, त्याचा त्या ठिकाणी तुम्हाला पर्याय उपलब्ध आहे. तर असे त्या ठिकाणी फॉस्फरसयुक्त खत आहे. किंवा समजा जर तुम्हाला जास्त फॉस्फरसची समजा जर कुठं गरज असेल, समजा मुळांची वाढ जर समजा होत नसेल किंवा फुलरा अवस्थेत जर आपलं पीक असेल तर त्या ठिकाणी फॉस्फरिक ॲसिड सारखं पंच्याऐंशी टक्क्यातलं फॉस्फरिक ॲसिड आहे, हे जरी त्या ठिकाणी सोडलं तरी आपल्या पिकांची जी त्या ठिकाणी फुटवं निघणं असेल किंवा मुळांची वाढ होणं असेल हेही त्या ठिकाणी चांगलं त्या ठिकाणी झालेलं आपल्याला वाढ दिसून येते. त्याच्यामुळे मी तर सांगेल माझ्या माझ्या मतानुसार सांगेल की जो आपला रेग्युलर जो आपण पोत्यातला अठरा सेहेचाळीस डी ए पी वापरतो वापरायला कधीही बेस्ट राहील. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला नॅनो डी ए पी आणि डी ए पीवरचा हा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगायचा आहे. तुम्ही जर चॅनल अजून जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि जर अजूनही कोण समजा कुणाच्या मनामध्ये शंका असेल नॅनो डी ए पी बद्दल किंवा डी ए पी बद्दल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तसेच जर तुमचे काय अजून प्रत एखाद्यानं वापरला असेल किंवा नसेल वापरला तर तेही त्या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा तुम्हाला रिझल्ट आलेत का नाहीत. तर धन्यवाद.